नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुरुजी सारंगला सांगतात की नवरा बायकोने हा अभिषेक जोडीने केला तर घरामध्ये सुख शांती लाभते. त्यावर वाईट भैरवी सावलीला बोलते की गुरुजी म्हणतात की नवरा बायकोने एकत्र अभिषेक केला तर तुम्ही तर नावापुरतेच नवरा बायको आहेत. तेव्हा सारंग भैरवीकडे रागाने बघतो. तर पुढील भागामध्ये सारंग व सावली एकत्र अभिषेक करणार हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.